कारखान्याचं उदाहरण देता येईल, सुदैवाने तो चांगला झाला. पण जाता जाता पुन्हा मी एकदा रामरायांना सांगणार आहे, तुमच्यामुळे एक आत्महत्या वाचलेली आहे आणि ते तुम्हाला कबूलच करावं लागेल, नाहीतर लोक दारात त्यांच्या बसली असती, नको जीव केला असता. त्याच तुमच्या दारात येतात. कामगार कुठे येतात प्रश्न सोडवायला? रामराजांकडे. प्रश्न सुटल्यावर कुठं जातात मला माहित नाही. अहो, तुमचे प्रश्न कुणी सोडवले? हे प्रश्न सुटले असते का? या ठिकाणी दत्त इंडिया आली नसती तर हे काही प्रश्न सुटले नसते, आहे तशी परिस्थिती असती. आज बाजारपेठ त्यामुळं साखरवाडीची काय फरक पडलेला आहे तुम्ही जाणताय. बाजारपेठेपेक्षा आपल्या खिशात पैसे येत आहेत, कामगाराच्या खिशात पैसे येत आहेत. आणि ह्या भागातला दर पूर्वी कोण ठरवत होतं? माळेगाव सोमेश्वर. मागच्या सीझनला कोणी दर ठरवला? साखरवाडीने दर ठरवला. म्हणजे ह्या संपूर्ण परिसराचं अर्थकरण त्या ठिकाणी ठरवण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर आज साखरवाडीमध्ये, हे जाणून घ्या. म्हणजे एवढी मोठी प्रगती ह्या परिसराची झाली कारण एक साखर कारखाना आणि त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून त्याच्यावर अवलंबून असणारे हजारो लोक असतात आणि तो जर नीट चालला तरच ह्या हजारो लोकांचे संसार नीट चालत असतात. तो जर नीट चालला नाही तर त्या ठिकाणी आपल्या आया बहिणींना त्या ठिकाणी खुरपायला जावं लागतं. हे कृपा करून विसरू नका, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं. हे विसरून चालणार नाही आपल्याला. आणि ह्याच्यामधून फायदा काय आहे रामराजांचा? आजही म्हणतो की फायद्यापेक्षा त्या ठिकाणी 17-18ची आमची बिलं झाली नाही, आता तुम्ही चालवायला घेतलाय. अहो, तुम्ही नाही घेतला, दत्त इंडियाने घेतलाय. मग ते दत्त इंडिया तुमच्याकडूनच आली आहे, आमची बिलं आता तुम्ही द्या. म्हणजे हे उलट काम झालं. आणि त्यातून सुद्धा मार्ग काढत काढत त्या ठिकाणी प्रामाणिकपणे रामराजांनी शेतकऱ्यांची बिलं देण्याचाच प्रयत्न, 17-18ची संबंध नसलेली सुद्धा बिलं देण्याचा, NCLT मध्ये नसलेली सुद्धा बिलं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आपल्याला त्याची जाणीव ठेवायला पाहिजे, कामगारांनी त्याची जाणीव ठेवायला पाहिजे. आणि ताकदीने हा परिसर ज्या अर्थव्यवस्थेमुळे उभा राहिलेला आहे तो ढासळता कामा नये याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. तरच आपल्यासारख्या अनेक संस्था ह्या चांगल्या प्रकारे चालणार आहेत. एखादी मोठी संस्था आजारी पडली की त्याच्यावर अवलंबून असणारे कितीतरी आजारी पडतात. एखादी मोठी बँक आजारी पडली की आपले पतसंस्थेचे असणारे त्यामध्ये पैसे अडकतात, आपणही आजारी पडतो. तशीच ही सर्व परिस्थिती आहे. त्यामुळं सर्व शेतकरी बंधूंनी ज्याच्यासाठी ह्या सर्व आटापिटा केला जातो, शेतकरी वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, त्याच्याकरता काम करणाऱ्यांच्या पाठीमागं ठामपणे खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. एवढंच या ठिकाणी.